नमस्कार, मी डॉक्टर तुषार कोकाटे, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा व्हिडिओ वाताचा त्रास असणाऱ्यांसाठी किंवा वाताचे काही आजार असणाऱ्यांसाठी, वाताच्या काही तक्रारी असणाऱ्यांसाठी, लक्षणं जाणवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. कारण आयुर्वेदाने वाताचे जे उपक्रम सांगितलेले आहेत, या उपक्रमांपैकी काय काय उपक्रम वातासाठी केले जाऊ शकतात याविषयी आपण चर्चा करणार आहोत किंवा पाहणार आहोत. तर आयुर्वेदाचं हे जे सूत्र आहे, वाताच्या उपक्रमाबद्दलचं जे सूत्र आहे ते असं सांगतं की वातस्य उपक्रम हा स्नेह स्वेद संशोधन मृदू स्वादु अम्ल लवण उष्णानी भोज्यानी अभ्यंगम मर्दनम. आता हे सूत्र नक्की काय आहे आणि ह्या सूत्राचा आधार घेतला याप्रमाणे आपली दिनचर्या ठेवली तर आपण वातावरती कसा विजय मिळवू शकतो किंवा वात आपल्या शरीरातला कसा कमी करू शकतो हे आज आपण पाहणार आहोत. बघा, सूत्राच्या सुरुवातीलाच त्यांनी असं सांगितलेलं आहे की वाताचा उपक्रम काय आहे, तर वातस्य उपक्रम हा स्नेह. म्हणजे इथे स्नेह हा शब्दच पहिल्यांदा आलेला आहे. आणि मुळात वात शरीरामध्ये वाढतोच कशामुळे, तर सगळ्यात महत्त्वाचं वात वाढण्याचं कारण आपल्या शरीरामध्ये, सगळ्यांच्याच शरीरामध्ये, ती म्हणजे रुक्षता. रुक्षता म्हणजे काय, कोरडेपणा. कोरडेपणा म्हणजे काय की ओलेपणा, कोरडेपणा, त्यातला कोरडेपणा नाही तर स्निग्धपणा आणि कोरडेपणा, त्यातला हा कोरडेपणा. सांगण्याचा मुद्दा हा आहे की शरीर कोरडं आहे म्हणजे ते पाणी पिलं म्हणजे ओलं होईल अशा पद्धतीने नाही, तर शरीर कोरडं बनलं आहे, रुक्ष बनलं आहे म्हणजे काय, तर कोरडं खरखरीत बनलेलं आहे. इथे पाण्याची नाही तर स्नेहाची गरज आहे. स्नेह म्हणजे काय काय स्नेह, मग त्याच्यामध्ये तेल असेल, तूप असेल किंवा काही तेलबिया वगैरे असतील, तर हे कसं कसं वापरायचं काय काय हे तर आपण बघणार आहोतच, याआधी बघितलेलं आहे खरं तर. मग आता इथे स्नेह हा शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्यांना ज्यांना वाताचा त्रास आहे त्यांनी त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला हा जो वाताचा त्रास झालेला आहे हा निश्चितपणे आपल्या शरीरामध्ये कोरडेपणा अधिक वाढल्याने झालेला आहे. मग आता तुम्ही असं म्हणाल की फक्त कोरडेपणा वाढल्यानेच फक्त वात वाढतो का, तर नाही. आयुर्वेदाचं सूत्र आहे की वायू धातुक्षयात कोपो मार्गस्य आवरणे न वा. हे काय भानगड आहे, तर बघा, वायू अशा प्रकारे कोरडेपणा वाढल्याने सुद्धा वाढतो आणि जर तुमच्याकडे शरीरामध्ये सामताच खूप जास्त तयार झाली आणि ह्या वाताच्या गतीलाच अडथळा व्हायला लागला तर तिथे सुद्धा वात वाढतो. मग आता इथे दोन्हीकडेही खरं तर स्नेह हा शब्द महत्त्वाचा आहे आणि तिथे दोन्हीकडेही स्नेह आपण वापरू शकतो किंवा त्याचा वापर होऊ शकतो कसा ते आता आपण बघूया. बघा, जर तुमचे गुडघे कटकट वाजत असतील, तुम्हाला मणक्याच्या संदर्भाने काही त्रास असतील किंवा तुमचे जे छोटे जे सांधे आहेत ते दुखत असतील, मग बोटाचे असतील किंवा मनगट असेल, बाकीचे सांधे दुखत असतील, तुमची कंबर वारंवार दुखत असेल, तर याचा अर्थ निश्चितपणे तुमच्या शरीरामध्ये वात वाढलेला आहे. आणि आता त्यातून कटकट आवाज येतोय म्हणजे तिथे ते झीजही भरपूर आहे. समजा तुम्ही एक्सरे केला किंवा एम आर आय केला, त्यातही बऱ्याच वेळेला असं दिसतं की हे सगळं झीज झालेली आहे किंवा एखादी नस दबलेली आहे वगैरे असं सांगितलं जातं. मग मुंग्या येतात, वांब येत आहेत, ही काही वाताची लक्षणं तुम्हाला जाणवत असतील. आता वाताची लक्षणं काय काय आहेत हे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्यामुळे इथे ते रिपीट करत नाही आहे, परंतु या सगळ्या वाताच्या लक्षणांवर सगळ्यात चांगला उपाय म्हणजे आपलं शरीर स्निग्ध करणं. स्निग्ध करण्यासाठी काय करायचं? मित्रांनो, वाताच्या टिप्स पाहण्यापूर्वी एक छोटीशी सूचना, ती अशी की जर तुम्हाला आपले हे व्हिडिओ आवडत असतील, आणि खरं तर ते आवडत आहेत हे तुमच्या रिस्पॉन्सवरून दिसतंय, परंतु अनेक लोकांना व्हिडिओ आवडत आहेत, ते कदाचित लाईकही करतायत, परंतु सबस्क्राईब करायचं राहून जातंय कदाचित. त्यामुळे जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील आणि असेच व्हिडिओ पुढेही बघावेत असं वाटत असेल, आयुर्वेदामध्ये तुम्हाला रस असेल, इंटरेस्ट असेल, तर आत्ताच्या आत्ता लगेचच हा चॅनल सबस्क्राईब करा आणि ते सबस्क्राईबच्या शेजारचं ते जे घंटीचं बटन आहे ते सुद्धा प्रेस करा, जेणेकरून आपला कुठलाही नवीन व्हिडिओ आला रे आला की त्याचा मेसेज किंवा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. मग आता हे शरीर स्निग्ध करायचं म्हणजे नेमकं काय करायचं? तर बघा, जर तुमच्या आहारामध्ये, तुमच्या दिनचर्येमध्ये तेलाचा, तुपाचा आणि मांसरसाचा तुम्ही जर समावेश केला तर निश्चितपणे तुमचं शरीर स्निग्ध होणार आहे. इथे तेल आणि तूप जास्त लक्षात ठेवा किंवा जास्त महत्त्वाचं आहे. मांसरस अशा लोकांसाठी सांगितलेलं आहे की ज्यांच्यामध्ये धातुक्षयाने वातप्रकोप झालेला आहे आणि ज्यांना मांस खाल्लेलं चालतं किंवा ते खातात त्यांच्यासाठी, कारण मांससुद्धा स्निग्ध आहे किंवा मांसरससुद्धा स्निग्ध आहे. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या की तुपाचा समावेश आपल्या आहारात नसतो, बऱ्याचदा नसतो. याचं कारण असं आहे की आपल्या मनामध्ये कुठेतरी गैरसमज निर्माण झालेले आहेत किंवा करून दिलेले आहेत की तूप हे खाल्लं की त्याने कोलेस्ट्रॉल वगैरे वाढतं आणि ते चांगलं नसतं, मग कोलेस्ट्रॉल खाल्ल्याने अमुक होतं तमुक होतं. हे जे सगळे गैरसमज आहेत हे आधी मनातून काढून टाका. जसं आपण आपल्या आहारातलं तूप कमी केलं तसं तसं आपल्याकडे हृदयरोगाचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे. त्यामुळे ह्या तुपाचा आणि हृदयरोगाचा तसा काही संबंध नाही. जर संबंध असेलच तर तो असा आहे की तूप न खाल्ल्यामुळे हृदयरोग होऊ शकतो का? तर हो, वात अधिक वाढल्याने तिथे हृदयरोग होऊ शकतो. त्यामुळे ते बा डोक्यातून बाजूला काढा. वाताच्या ट्रीटमेंटसाठी, वाताच्या चिकित्सेसाठी तूप खाणं अत्यंत गरजेचं आहे. मग ते कसं खायचं? तर तुम्ही आहारातही त्याचा समावेश करू शकता, प्लस रोज सकाळी रिकाम्या पोटी म्हणजेच उपाशी पोटी जर तुम्ही एक कपभर दुधामध्ये किंवा कोमट पाण्यामध्ये जर दोन चमचे तूप घेतलं तर निश्चितपणे तुमच्या शरीरामध्ये वाढलेला वात आणि व वाढलेलं पित्तसुद्धा हे कंट्रोलमध्ये राहण्यासाठी त्याची मदत होणार आहे. त्याच्यानंतरचा पुढचा भाग तेल. डॉक्टर, तेलाचं काय करायचं आहे? तर बघा, तेलाच्या संदर्भाने एक व्हिडिओ आपण ऑलरेडी केलेला आहे, तिथे मी सांगितलेलं आहे की हल्ली जे रिफाईंड म्हणून आपल्यासमोर जे तेल नावाचा प्रकार येतो त्याला खरं तर तेल म्हणावं का हा प्रश्न आहे. परंतु जर तुम्हाला शक्य झालं तर घाण्याचं तेल मिळवा. मग ते आप आता पूर्वी तरी हे घाण्याचं तेल मिळवा म्हणजे एखादी संजीवनी वटी कुठून तरी बोटी घेऊन या असं असायचं, परंतु हल्ली आपल्याकडे सगळीकडे आपल्या आजूबाजूला जर व्यवस्थित चौकशी केली तर कुठे ना कुठे एखादा तेलाचा घाणा हा असतोच. आणि आता ऑनलाईन पण आपण आप उपलब्ध झालेलं आहे सगळं. त्यामुळे तेलाचा, शुद्ध तेलाचा घाणा शोधा आणि तिथून मग तुम्ही जे तेल वापरत असाल, शेंगदाणा तेल असेल किंवा सोयाबीनचं तेल तुम्ही वापरत असाल, सूर्यफुलाचं असेल, करडीचं असेल, जे तुम्हाला आवडतंय, रुचतंय, पचतंय अशा प्रकारचं तेल, परंतु प्युअर शुद्ध तेल मिळवण्याचा प्रयत्न करा. कारण हल्ली जे वाताचे विकार वाढीला लागलेले त्यांच्या पाठीमागे सुद्धा हे अशा प्रकारचं दर्जाहीन आणि स्निग्ध नसलेलं आणि हे असं रिफाईंड वगैरे, रिफाईंड म्हणजे काय, ऑलरेडी उकळून उकळून त्यातलं सगळं गेलं असं तेल आपण जे काही वापरतो तर ते तेल न वापरता घाण्याचं तेल जर वापरायला सुरुवात केली तर निश्चितपणे तुमचा शरीरातला जो काही वात आहे तो हळूहळू हळूहळू कमी होणार आहे. मग आता इथे तेल आवर्जून कसं खायचं आहे तर बघा, समजा लसणाची चटणी असेल त्याच्यावरती आपण कच्चं तेल घेतो किंवा बेसन किंवा पिठलं ज्याला म्हणतात त्याच्यावरती आपण कच्चं तेल घेतो, तर तशा पद्धतीने सुद्धा तेलाचा वापर तुम्ही करू शकता. आणि दुसरं असं की आपल्याकडे असं सांगितलेलं आहे की अभ्यंगम आचरेत नित्यम, आयुर्वेदात सांगितलं आहे की रोज अभ्यंग केला पाहिजे. मग असं नाही की वात वाढल्यावरच, खरं तर तो रोज केला पाहिजे, वात वाढल्यावर तर तो केलाच पाहिजे. अभ्यंग म्हणजे काय तर अभ्यंग म्हणजे अंगाला तेल लावणं. याच्यासाठी कुठलं तेल वापरायचे तर बेस्ट वे तीळ तेल वापरा. खूप थंडी असेल मोहरीचं तेल वापरू शकता. खूप उष्णता असेल, समजा उन्हाळा वगैरे आहे तर तिथे तुम्ही खोबरेल तेलसुद्धा वापरू शकता. काहीच नाही मिळालं तर घरातलं शेंगदाणा तेल किंवा जे कोणतं तेल तुम्ही वापरताय ते तेलसुद्धा तुम्ही अभ्यंगाला वापरू शकता. परंतु अभ्यंग करणं अत्यंत गरजेचं आहे. अभ्यंगाने फायदे सांगितलेले आहेत अभ्यंगाचे की अभ्यंगमाचरित नित्यम स जराश्रम वात हा म्हणजे काय, तो म्हातारपणसुद्धा दूर ठेवतो. म्हणजे काय तर म्हातारपणात जी काही लक्षणं, ज्या काही तक्रारी दिसतात त्या दूर ठेवतो. श्रम म्हणजे आपले श्रम कमी करतो आणि वात हा म्हणजे काय वातसुद्धा कमी करण्याचं काम करतो. मग आता इथे असं कोणी म्हणेल की डॉक्टर मग हे तेल तर मग समजा एखाद्याला आमवात असेल तिथं तर आमच्या डॉक्टरांनी सांगितलेलं की तिथे तेल लावू नका, तर हे अत्यंत एक्सेप्शनल आहे की एखादी सूज आहे ती सूज समजा तिथे असेल आणि ती स्त्रोतोरोध झालेला असेल तर कदाचित असं सांगितलं जातं की ह्या सुजेला तेल लावू नका तर फक्त शेकवा. तर केवळ तिथेच वाताच्या अशा काही अवस्थांमध्येच फक्त बाहेरून तेल लावायचं नसतं, बाकीच्या सगळ्या वाताच्या अवस्थांमध्ये आपल्याला बाहेरून तेल लावणं म्हणजे अभ्यंग करणं गरजेचं आहे. आता पुढचा उपक्रम काय वाताचा, हा झाला वातस्य उपक्रम, हा स्नेह ह्या एका शब्दाचा अर्थ. पुढचा उपक्रम आहे स्वेद. स्वेद म्हणजे काय तर स्वेद म्हणजे शेक घेणे, वाफ घेणे किंवा शेक घेणे जास्त योग्य आहे. आता हा शेक कसा कसा घेऊ शकतो हे आधी आपण बघू. आता शेक घेण्यासाठी आपण वाफेचाही वापर करू शकतो. कुकरमध्ये काढा ठेवलेला असतो आणि या काढ्याची जी काही वाफ असते ती पेशंटला दिली जाते. तर हा एक प्रकार स्वेदन करण्याचा म्हणजेच शेक घेण्याचा आहे. परंतु घरगुती पण प्रकार आहेत का तर असूच शकतात. हल्ली तर वेगवेगळ्या प्रकारची यंत्र पण त्यासाठी निघालेली आहेत. इथे अगदी यंत्रांचाच वापर करावा असंही काही नाही. अगदी तुम्ही एखादी विटकर गरम केली, वीट गरम केली त्याने सुद्धा शेकवू शकता. अनेक लोकं शेकवतात, पाठ दुखायला लागली किंवा कंबर दुखत असेल तर विटकरीने शेकलं जातं, किंवा गुडघे दुखत असतील, गुडघ्यांना जरा सूज असेल तर वाळूने शेकवलं जातं. वाळूने कसं शेकवायचं तर वाळू तव्यावरती किंवा कढईमध्ये गरम करायची, पुरचुंडीमध्ये एखादं उपरणं वगैरे असतं ना सुती, त्याच्यामध्ये ती वाळू ठेवायची, त्याची पुरचुंडी तयार करायची आणि त्याने सुद्धा सांधे शेकवले जातात. याच्याही पुढे जाऊन समजा तुम्हाला वाताची सर्दीच झाली एखाद्याला तर कसं, तर मग ओवा थोडासा गरम केला जातो आणि त्याचीसुद्धा पुरचुंडी केली जाते आणि त्याने नाकाला शेकवलं जातं किंवा सायनसेस शेकवले जातात, त्याचाही उत्तम उपयोग होतो. हा सुद्धा शेकवण्याचाच प्रकार आहे, तिथेसुद्धा वात कमी करण्याचाच तो प्रकार आहे. किंवा गुडघेदुखीसाठी किंवा वेगवेगळ्या सांधेदुखीसाठी मग वेगवेगळ्या झाडांची जी पानं असतात, अशी पानं की जे स्वतः ती झाडं वातशामक आहेत, मग एखादं रुईचं पान असेल किंवा एखादं वडाचं पान असेल, ते गरम करून तेल तेल लावून गरम करून ते जर गुडघ्याला बांधलं आणि ते लावलं तर हे सगळे जे उपक्रम आहेत हे शेकवण्याचे उपक्रम, याला स्वेद स्वेदन करणं असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. याचा काय फायदा होतो तर याने शरीरात वाढलेला जो काही वात आहे, विशेषतः शीतगुणाने जेव्हा वात वाढतो आपल्या शरीरात, म्हणजे तुमचं थंडीत फिरणं झालेलं आहे किंवा थंड पाण्यामध्ये जास्त वेळ तुम्ही बसलेला आहात, काम केलेलं आहे किंवा पोह पोहून आल्यानंतर काही वात वाढलेला आहे, पावसात भिजल्यानंतर असा वात वाढलेला आहे, तर याच्यामध्ये उष्णचिकित्सा करणं गरजेचं असतं आणि ही उष्णचिकित्सा या स्वेदाने म्हणजे शेकाने केले जाते. त्यामुळे इथे वाताच्या उपक्रमामध्ये स्वेदन करणं म्हणजे शेकवणं हा अत्यंत महत्त्वाचा उपक्रम ठरतो. आणि त्यातही विशेषतः जिथे स्नेहन जरा कमी चालतं किंवा चालतच नाही, मी मागाशी म्हटल्याप्रमाणे, तिथे काय झालेलं असतं, तिथे स्त्रोतसांचा रोध झालेला असतो. म्हणजे काय झालेलं असतं, म्हणजे वात कुठेतरी अडकलेला असतो. कशात अडकलेला असतो की सामता इतकी आलेली असते, अपचन एवढं झालेलं असतं की वातच अडकून बसलेला आहे आणि हा अडकलेला वात त्रास करतोय. याला आयुर्वेदाने स्त्रोतोरोध अशी संज्ञा दिलेली. आणि हा स्त्रोतोरोध कसा दूर होतो, तर हा स्त्रोतोरोध शेकल्याने दूर होतो. तिथलं पचन, स्थानिक पचन तिथलं सुधारतं आणि हा वात आपल्या आपल्या मार्गाने निघून जातो. त्यामुळे स्वेदन करणं म्हणजे शेकवणं हे वाताच्या उपक्रमामध्ये खूप महत्त्वाचा उपक्रम आहे. आता इथे पूर्वीची लोकं असं म्हणायचे की मी असं त्यांच्याच शब्दात सांगतो की जो स्वेद आहे हा स्वेद म्हणजे आधा वैद आहे. म्हणजे काय, तर स्वेदन करणं किंवा शेकणं हा अर्धा डॉक्टरच आहे. आता याच्यामध्ये अतिशयोक्ती जरी असली तरीसुद्धा याच्यातून ह्या स्वेदन करण्याचं किंवा शेकण्याचं किती महत्त्व आहे हे इथे अधोरेखित होतं. फक्त संधिवाताच्याच पेशंटला एका स्वेदन, तर जिथे जिथे वात वाढलेला आहे, मग प्रेग्नन्सीनंतर सुद्धा वात वाढलेला असतो, त्या सगळ्या याच्यामध्ये जर आपण बघतो की एखाद्या डिलिव्हरीनंतर त्या स्त्रीने जर व्यवस्थित शेक नाही घेतला तर मग आपण म्हणतो की मग त्याच्यामुळे हा त्रास झाला, त्याच्यामुळे तो त्रास झाला. तर तिथेसुद्धा म्हणजे जिथे जिथे वात वाढतोय तिथे तिथे व्यवस्थित शेक घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. आता हे झालं स्नेहन स्वेदन. याच्यानंतर असं सांगितलेलं आहे की संशोधन मृदू, वाताचा जो तिसरा उपक्रम सांगितलेला आहे, वाताचा उपक्रम हा स्नेह स्वेद संशोधन मृदू. आता संशोधन मृदू म्हणजे काय, तर मृदू संशोधन म्हणजे काय, मृदू जुलाब घ्यायचे आहेत. मृदू म्हणजे कसे, तर हलके. आता इथे समजा तुम्हाला वाताचा त्रास आहे आणि तुम्ही एखादं जुलाबाचं औषध घेतलं आणि त्यांनी तुम्हाला सात आठ नऊ दहा अगदी चांगले बारा जुलाब झाले, तर होईल काय, तर होईल असं की तुमच्या शरीरातला वात अजून वाढणार आहे, पित्त निघून जाईल, परंतु तुमच्या शरीरातला मलही निघून जाईल, परंतु हे जे एवढे जुलाब झालेले आहेत याने तुमच्या शरीरातला वात जास्त वाढेल आणि जास्त वाढलेला वात हा मग तुम्हाला थकवा किंवा सांध्यांचे परत कटकट वाजणं किंवा अशा गोष्टी तयार करू शकतो पुन्हा. त्यामुळे वाताच्या उपक्रमामध्ये स्पेसिफिकली शब्द वापरलेला आहे की संशोधन तर करायचं, म्हणजे काय, पंचकर संशोधन म्हणजे खरं तर उलटी, जुलाब किंवा बस्ती किंवा रक्तमोक्षण हे सगळंच येतं त्याच्यामध्ये, परंतु हे संशोधन म्हणजे काय, शरीरातून दोष बाहेर काढायचे ते तर करायचंच, शरीरातून मल बाहेर घालवायचे ते तर करायचंच, पण कसं करायचं, ते अगदी तीक्ष्ण नाही करायचं कफासारखं, ते अगदी मृदू करायचं. म्हणजे काय, म्हणजे जुलाब जरी घ्यायचा असेल ना तरी असं औषध घ्यायचं की ज्याच्याने फार तर एखादा फार फार तर दुसरा जुलाब होईल आणि त्याच्यानंतर ते जुलाब थांबतील. मग आता हे जुलाब वाताच्या रुग्णाने कशाने घेतले पाहिजेत बरं, तर इथे अगदी तुम्ही मनुके चावून खाल्ले, काळे मनुके असतील किंवा साधे पिवळे मनुके असतील, ते जर मनुका जर तुम्ही चावून खाल्ल्या किंवा त्याचा काढा बनवून तो पिला तर त्याने सुद्धा जुलाब होत असतात. तर अशा पद्धतीचे जुलाबसुद्धा तुम्ही घेऊ शकता. किंवा काही काही मृदू कोष्ठी लोकं असतात, म्हणजे ज्यांचा कोठा अगदी मृदू असतो त्यांना दुधाने सुद्धा जुलाब होतात, तर अशा दुधाने जुलाबसुद्धा वाताच्या पेशंटनी घेतले पाहिजेत. किंवा एका दुसरा छोटासा बस्तीसुद्धा वाताच्या रुग्णांनी अवश्य घ्यावा. जर वाताचा खूप त्रास असेल तर मग बस्तीचा उपक्रमच केला जातो खरं तर, परंतु तिथेसुद्धा मृदू संशोधन हे अत्यंत गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एरंड तेलाचा. आता हे एरंड तेल कसं घ्यायचं काय याच्याविषयी सविस्तर एक व्हिडिओ आपण पुढे बघणार आहोत, परंतु एरंड तेलसुद्धा व्यव व्यवस्थित प्रमाणात घेणं आणि त्याने एखाद दुसरा जुलाब करून घेणं हे सुद्धा वाताच्या चिकित्सेचा एक आद्य उपक्रम आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे या तिन्ही उप म्हणजे स्नेहन, स्वेदन आणि मृदू संशोधन म्हणजे हलका जुलाब असा इथे लक्षात ठेवा की हा अधूनमधून घेत राहणं हे वाताचा त्रास कमी करण्यासाठी गरजेचं आहे. पुढे काय सांगितलेलं आहे, पुढे सूत्र असं सांगतं की स्वादू अम्ल लवण उष्णानी भोज्यानी. भोज्यानी म्हणजे काय, जेवणामध्ये, आहारामध्ये भोजन करायचं काय, कसं करायचं, तर स्वादू म्हणजे गोड, अम्ल म्हणजे आंबट आणि लवण म्हणजे खारट, या तीन रसांचा समावेश आपल्या आहारामध्ये करायचा आहे. का करायचा आहे, कारण हे जे तीन रस आहेत हे आपल्या शरीरातला वात जो आहे तो कमी करण्याचं किंवा मर्यादित ठेवण्याचं काम करत असतात. आता आपला सगळा आहार जो असतो हा मधुर प्रधानच असतो. मधुर म्हणजे प्रत्येक वेळी साखर घालून केलेलं गुलाबजाम, पेढे, लाडू, बर्फी असं नाही, तर आपण गहू खातो, तांदूळ खातो, ज्वारी, बाजरी जे काही आहे हे सगळं मधुरच आहे. अम्ल, आता आम्लरस बऱ्याच वेळेला आपल्या आहारामध्ये तितकासं येत नाही, परंतु कधी कढी तयार केली किंवा अगदी छोटीशी लोणच्याची फोड आहारामध्ये असली तर याने काय होतं, याने आपल्या आम्लरसाचा जो काही भाग आहे तो आपल्याला मिळत असतो आणि मग आपल्या शरीरामध्ये आम्लरसामुळे जो काही आम्लरस आपण घेतोय त्याच्यामुळे शरीरातला वात कमी होण्याचं काम तो करत असतो आणि लवणरससुद्धा आपल्याला तितकाच गरजेचा असतो. आणि पुढं सांगितलेलं आहे अभ्यंग मर्दनम. आता अभ्यंग मी मगाशी सांगितलं तेलाच्या अनुषंगाने की तेल कसं कसं वापरायचं तर अभ्यंग करायचं, त्यामुळे ते आता विस्ताराने पुन्हा सांगत नाही. आणि मर्दन, मर्दन म्हणजे काय, तर पूर्वी जर तुम्ही हिंदी जुने चित्रपट बघितले तर तुमच्या असं लक्षात येईल की काही लोकं असायचे, विशेषतः जे थोडे श्रीमंत लोकं त्याच्यामध्ये दाखवलेली असायची की त्यांचे कोणीतरी हातपाय दाबतंय किंवा त्यांची कोणीतरी मालिश करते, भले तिथे तेल नसेल घेतलेलं त्यांनी, पण सतत ते पाय दाबतायत, पाठ तरी दाबून घेत आहेत, हातपाय तरी दाबून घेत आहेत.
हे काय होतं तर हे सगळं या याचंच नाव मर्दन आहे. मर्दन म्हणजे काय? हातपाय दाबून घेणं. जर तुम्हाला शक्य असेल, तशी सोय असेल तर निश्चितपणे हातपाय दाबल्याने सुद्धा शरीरातला वात कमी होतो. तो सुद्धा वात कमी करण्याचा एक महत्त्वाचा उपक्रम आहे असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. तर हे होते ह्या पहिल्या दोन ओळींमध्ये सांगितलेले वाताचे उपक्रम. कुठले कुठले समराईज करू का एकदा बघा. स्नेह, स्नेह म्हणजे काय? तेल तूप सांगितलं. स्वेद, स्वेद म्हणजे शेक, आणि संशोधन मृदू म्हणजे हलका जुलाब घेणं, आणि त्याच्यानंतर आंबट रस, मधुर रस आणि खारट रस यांचा यथायोग्य प्रमाणात आहारात समावेश करणं, अभ्यंग करणं म्हणजे अंगाला पण तेल लावणं, आणि मर्दन करणं म्हणजे अंग दाबून घेणं. तर हे जे काही उपक्रम आहेत हे पहिल्या दोन सूत्रांमध्ये आपल्याला मिळालेले. याच्या पुढेही खरं तर हे सूत्र अजून आहे, परंतु जे घरी करता येण्यासारखे उपक्रम आहेत ह्या पहिल्या दोन ओळींमध्ये आलेले आहेत, त्यामुळे ते इथे सांगितले. बाकीचे जे काही उपक्रम आहेत ते पुन्हा कधीतरी एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की पाहूयात. असो, तर मित्रांनो आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ, ही माहिती, हा आयुर्वेद तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. याबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा, आणि जर चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केला तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.